अत्यंत महत्त्वपूर्ण तीन अपडेट आपण पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटीमधून सूट मिळण्यासाठी शासन सकारात्मक, शिक्षणमंत्री दादा भुसे यांचे आश्वासन. जिल्ह्यातील शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली संदर्भात कार्यमुक्तीवर स्थगिती, 18 सप्टेंबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. तिसरे अपडेट आहे, नागपूर जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी तातडीची कार्यवाही सुरू, 18 सप्टेंबरचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सन 2013 पूर्वी शिक्षक पदावर रुजू झालेल्या शिक्षकांना TET teacher eligibility taste परीक्षेतून सूट मिळावी यासाठी महाराष्ट्र शासन सकारात्मक असून ह्या मागणीबाबत केंद्र शासनाकडे आवश्यक तो पाठपुरावा करू असे आश्वासन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांनी दिले. पुरोगामी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघटनेच्या शिष्टमंडळाने नुकतीच शिक्षण मंत्र्यांची भेट घेतली. या भेटीबाबत माहिती देताना संघटनेचे वाशिम जिल्हाध्यक्ष इरफान मिर्झा यांनी सांगितले की 2013 पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक निवड मंडळ किंवा समकक्ष परीक्षा देऊन सेवेत आले असल्याने त्यांना टीईटीची सक्ती करणे अन्यायकारक ठरते. हा भूमिका शिक्षण मंत्र्यांसमोर मांडल्यानंतर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. शिष्टमंडळाने मांडलेल्या इतर मागण्या: शिक्षण सेवक पद रद्द करावे, जिल्हा परिषद शाळांना 100 पटास मुख्याध्यापक पद मंजूर व्हावे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये येत्या 5वी व 8वीचे वर्ग विनाअट जोडावेत. या सर्व मागण्यांवर शिक्षण मंत्र्यांसोबत सकारात्मक चर्चा झाल्याचे शिष्टमंडळाने स्पष्ट केले. यावेळी संघटनाचे राज्याध्यक्ष प्रसाद पाटील, राज्य सरचिटणीस हरीश ससनकर, राज्य कोषाध्यक्ष GS Mangnale, राज्य संघटक PR Patil, Kolhapur जिल्हाध्यक्ष SK Patil, Washim जिल्हाध्यक्ष इरफान मिर्झा, प्रदीप गावंडे, भाऊराव शिंदे, प्रमोद मुक्केमवार, गोंदिया जिल्हाध्यक्ष हरिराम येळणे, अमरावतीचे कार्याध्यक्ष गोकुळ चारथळ, नितीन पेंढरकर, विजय सावळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. शिक्षण मंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे 2013 पूर्वीच्या शिक्षकांमध्ये दिलासा व्यक्त होत असून केंद्र शासनाकडे पाठपुरावा झाल्यानंतर ह्या प्रश्नावर तोडगा निघेल अशी अपेक्षा संघटनेकडून व्यक्त करण्यात आली. जिल्ह्यातील शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली संदर्भात कार्यमुक्तीवर स्थगिती. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेबाबत महत्त्वाचे आदेश काढण्यात आले आहेत. सन 2025मधील जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेनुसार व्हिन्सिस IIT service Pune यांच्या माध्यमातून बदलीस पात्र ठरलेल्या शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. मात्र ह्या प्रक्रियेविरोधात उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे एकूण 6 याचिका दाखल करण्यात आल्या असून 4928 2025, 4930 2025, 4946 2025, 5236 2025, 5228 2025, 5173 2025. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी न्यायालयाने जैसे थे स्टॅट्यूस क्यू आदेश जारी केले आहेत. यामुळे अद्याप न्यायालयीन अंतिम निर्णय होईपर्यंत संबंधित बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात येऊ नये, असे स्पष्ट निर्देश शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळ यांनी सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना दिले आहेत. यामुळे जिल्ह्यातील बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त मिळण्यासाठी आता न्यायालयीन आदेशाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. जिल्हांतर्गत बदल्यावर स्थगिती असे जिल्हावाईज परिपत्रक निघत आहे. हे यवतमाळचे परिपत्रक 18/9/2025 आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, नागपूर जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी तातडीची कारवाई सुरू. नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या अध्यक्षतेखाली 18 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार 1 नोव्हेंबर 2000 पूर्वी नियुक्त होऊन त्यानंतर 100% अनुदानावर आलेल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयाच्या अनुषंगाने वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक नागपूर यांनी जिल्ह्यातील सर्व खाजगी अनुदानित प्राथमिक शाळांच्या मुख्याध्यापकांना तातडीची सूचना केली आहे. संबंधित कर्मचाऱ्यांची माहिती प्रपत्रासहित आवश्यक कागदपत्रासह 20 सप्टेंबर 2025पर्यंत कार्यालयात सादर करणे बंधनकारक आहे. विशेष म्हणजे ही कारवाई माननीय उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई यांच्या रिट याचिका 2345/2014 मधील 27 फेब्रुवारी 2025 रोजीच्या निकालाच्या आधारे सुरू करण्यात आली आहे. निकालानुसार पात्र शिक्षक व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना OPS लागू करण्याचे आदेश सरकारला देण्यात आले होते. कार्यालयाच्या आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की जर संबंधित शाळा व मुख्याध्यापकांनी वेळेत माहिती सादर केली नाही तर त्या शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पुढील लाभापासून वंचित राहतील आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी संबंधित मुख्याध्यापकावर राहील. यामुळे नागपूर जिल्ह्यातील हजारो शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा मोठा दिलासा मिळणार आहे. हे नागपूर जिल्ह्याचे महत्त्वपूर्ण परिपत्रक 18/9/2025चं आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनल लाईक, कमेंट्स, मित्रांना शेअर करायला विसरू नका.